बोला राजू.
हा, नमस्कार.
मला
आम्ही सारो पिंपरी येथील रहिवासी. आम्ही आता जोगेश्वरी व इंदरगडी मुर्डेश्वर असं प्रस्थान करणार आहे. कारण की आमच्याकडे कारण की आमच्याकडे जास्त ढगफुटी झाली सातगाव पिंपरी इथं, तर आम्ही जोगेश्वरी मातेला, इंदरगडी मातेला व मुर्डेश्वरवर जाऊन तिथे आम्ही दोन माऊलीला साकडं घालून देवीला की हा पाणी घेऊन जा, आता आता माऊली पाणी आणू नका आता, बस एवढी आमची मेहरबानी.
तुम्ही काय करताय असं प्रस्थान?
याच्याकरता आम्ही पायी दिंडी जात आहे.
हम्म, हम्म.
आम्ही पिंपरीहून निघले हे. आम्ही जोगेश्वरीला माता पा पाणी पावसाचे ल ढगफुटी नुकसान उराली शेतकऱ्यांची.
हां.
हे आम्ही शेतं वाहून गेले, नाल्यांना घरं दारं वाहून गेले. हे मग आम्ही जोगेश्वरी हे क प्रार्थन प्रार्थना करतो,
हम्म. क्षण होणी
परत नुकसान होऊ नका द्या हे आम्ही मागणी करतो.
हां.
आम्ही दिंडी पाय दिंडी काढली आहे जोगेश्वरीला, एवढं आमचं नम्र विनंती.
बर.
हा हा पान साकडं घालू हा की आता हा स
आम्ही जोगेश्वरी मातेला साकडं घालू की जोगेश्वरी माता तू या सरकारला पण बुद्धी दे, आणि ज्या
हां.
सहकार्य कर आणि आम्ही हा बस बस तर त्यांना सहकार्य कर बुवा असं.
लोकांचं गरीब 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 दुबळे लोकांचे घरं वाहून गेले, कोणाची शेती वाहून गेली, बरं शेती अशी खळून वाहून गेली की या लोकांना सांग की देवीला देवीला साकडं घालतो की या सरकारला काहीतरी सद्बुद्धी दे
हा हा तर असं सहकार्य करा बुवा असं.
हम्म.
की की आम्हाला सगळ्या जेवढे लोकांचे घरं वाहून गेले, शेतं वाहून गेले, त्या लोकांना काहीतरी तुमच्याकडून फूल नाही पण फुलाची पाकळी तरी द्यायची सरकारला बुद्धी देऊ, असं मी जोगेश्वरी माता इथे चरण अर्पण करतो.
जे आम्ही सांगले मागे टाकू आता आम्ही लोक.